कागदावर सफाई रेट तीस रुपये तीन रुपये, घोटाळा मात्र बत्तीसशे कोटींचा. स्वच्छतेच्या नावाखाली आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी महाराष्ट्राच्या सरकारी तिजोरीवर मारला बत्तीसशे कोटींचा दरोडा. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी स्वच्छतेच्या टेंडरच्या प्रक्रियेसाठी प्रशासकीय मान्यता घेण्यात आली होती. राज्यातील आठ सर्कलमधील हॉस्पिटल्सना सत्तावीस हजार आठशे एकोणसत्तर बेडना प्रशासकीय मान्यता देऊन स्वच्छतेच्या घोटाळ्याला सुरुवात केली गेली. पूर्वी ही प्रशासकीय मान्यता केवळ सत्याहत्तर कोटी पंचावन्न लाख अठरा हजार रुपयांची होती. महायुतीशी संबंधित लोकांनी हा उद्योग हातात घेतला आणि ही मान्यता सहाशे अडोतीस कोटींनी अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी वाढ करून घेतली. यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, इतर सामान्य आरोग्य केंद्रांचा यामध्ये समावेश करण्यात आला. यासाठी दोन हजार बावीसच्या प्रशासकीय मान्यता अंतर्गत क्लिनिंग तीस रुपये, बाह्य क्लिनिंग तीन रुपये असा दर निश्चित करण्यात आला होता. सफाई मशीन, कामगार पगार देणे असा हा खर्च दाखवण्यात आला होता. नवीन प्रशासकीय मान्यता दोन हजार तेवीस मध्ये हेच रेट चौऱ्याऐंशी रुपये अंतर्गत क्लिनिंग आणि बाह्य क्लिनिंग रेट नऊ रुपये चाळीस पैसे इतके जाणून बुजून वाढवण्यात आले. त्यामुळे ही वाढ सत्याहत्तर कोटीवरून सहाशे अडतीस कोटी अशी दहा पट करण्यात आली. हे टेंडर तीन वर्षांचे असून यामध्ये दोन वर्षांनी वाढ करण्यात येण्याची तरतूद आहे. हा सरकारी तिजोरीवर दिवसाढवळ्या घातलेला दरोडा आहे. खरं तर टेंडर काढताना किंवा प्रशासकीय मान्यता देताना बजेट तरतूद असावी लागते, तसा नियम आहे. परंतु हा नियम डावलून बजेटमध्ये तोकडी तरतूद असताना आर्थिक शिस्तीचा भंग करून टेंडर फुगवले गेले. पहिले टेंडर काढल्यावर दोन हजार तेवीसच्या प्रशासकीय मान्यतेविरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. यावेळी हायकोर्टाने टेंडर रद्द करून सरकारच्या थोबाडीत दिली होती. कोर्टाच्या चपराकीनंतर आरोग्य मंत्र्यांनी घाईगडबडीत टेंडर पुन्हा काढले. तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खरेदी समितीची बैठक घेतली. तीन नोव्हेंबरला एल ओ आय दिला. यावेळी खरेदी समितीवर दबाव होता. हायकोर्टाने दणका दिल्यावरही केवळ घाईत नव्या प्रशासकीय मान्यतेचा फार्स करून नवीन टेंडर काढले. ही नवीन प्रशासकीय मान्यता उपलब्ध करून दिली नाही, हे गंभीर आहे. यामध्ये अटीत बदल करण्यात आले असून सर्वेची अट घातली आहे. या नव्या टेंडरवेळी एकूण बारा लोकांनी टेंडर भरले. मात्र यामध्ये विभागनिहाय सर्वे जिओ टॅगिंग प्रमाणित करून मागितले, कारण मर्जीतील कंपन्यांना हे काम द्यायचे ठरले होते. यासाठी तानाजी सावंत यांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दबाव आणला होता. राज्यातील आठ आरोग्य उपसंचालकांना केवळ मर्जीतल्या कंपन्यांना काम देण्यासंदर्भात हा दबाव होता. हे टेंडर मॅनेज करण्यासाठी एका मंत्र्याच्या पुण्यातील चार्टर्ड अकाउंटंटने प्रयत्न केले होते, याचा देखील तपास झाला पाहिजे. प्री बीडमध्ये एल वन ला केवळ चार सर्कल द्यायचे होते, परंतु यामध्ये संपूर्ण आठ सर्कल देण्यात आले.
नागपूर हायकोर्टात केस प्रलंबित असताना फायनान्शियल बीड ओपन करणे चुकीचे होते. आर्थिक तरतूद नसताना केवळ मंत्र्यांच्या बैठकीचा दाखला देऊन ही प्रक्रिया करणे चुकीचे होते. सुधारित प्रशासकीय मान्यता हा केवळ फार्स आहे. मर्जीतील कंपन्यांसाठी साईट सर्व्हे रिपोर्टची मागणी केली जाते आहे, हे गंभीर आहे. ही निविदा बी एस सी कॉर्पोरेशन कंपनीला का देण्यात आली? या कंपनीला कामाचा काय अनुभव आहे? यांनी किती कामे केली हा संशोधनाचा विषय आहे. यामध्ये मंत्री, कार्यालयातील अधिकारी, विभागातील अधिकारी किती सामील आहेत याची लाचलुचपत खात्यामार्फत चौकशी झाली पाहिजे. राज्यात घोटाळ्यांची मालिका थांबत नाहीये. प्रत्येक मंत्री जाता जाता तिजोरी लुटून खाण्याच्या तयारीत आहे. अनैतिक मार्गाने सत्तेवर आलेली महायुती पुन्हा सत्तेत येणार नाही हे माहीत असल्याने फक्त सरकारी तिजोरी साफ करण्याचा एक कलमी कार्यक्रम सध्या सुरू आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार यापूर्वी देखील विरोधी पक्षनेते VijayWadettiwar यांनी चव्हाट्यावर आणला, परंतु तरी देखील भ्रष्ट मंत्री तानाजी सावंत यांची भूक काही कमी होताना दिसत नाही. स्वच्छतेच्या नावाखाली सार्वजनिक आरोग्य विभागात झालेला बत्तीसशे कोटींचा घोटाळा VijayWadettiwar यांनी उघडकीस आणला आहे. तिजोरी स्वच्छ करण्याचा सरकारचा हा इरादा आता उघड आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे उघड्या डोळ्यांनी बघत आहेत, त्यामुळे यातील मलिदा त्यांच्यापर्यंत जातो की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे.